नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जी जी एम सी भरती आहे, GMC Bharti दोन हजार पंचवीस, तर या भरतीसंबंधी मराठी व्याकरणचा जो सिलेबस आहे या सिलेबस संबंधी आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. नेमकं यामध्ये सिलेबस कोणता आहे, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. GMC Bharti government medical college संबंधी भरती आहे दोन हजार पंचवीस, तर याचा नेमकं मराठी व्याकरणचा सिलेबस कोणता आहे या संबंधी आपण माहिती बघणार आहोत. यामध्ये बघा, स्पर्धा परीक्षेमध्ये मराठीचा जो संपूर्ण अभ्यासक्रम आहे हा नेमकं कोणता आहे त्यासंबंधी किंवा या भरतीमध्ये कोणकोणता अभ्यासक्रम आहे, कोणते टॉपिक्स आहे याची आपण माहिती बघणार आहोत. नेमकं सुरुवात कुठून करायची आणि कशावरती आपल्याला भर द्यायचा, कोणता टॉपिक महत्त्वाचा आहे त्यासंबंधी. त्यानंतर कोणते घटक परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले आहे, आपल्याला या भरतीमध्ये पण कोणते प्रश्न वारंवार विचारले जाणार आहे, आपल्याला विचारले जातील त्याची आपण माहिती मिळणार आहोत. त्यानंतर लेखन असेल, वाचन असेल आणि व्याकरण यांचं संतुलन कसं साधायचं याचीही माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यानंतर एका जागी मराठी व्याकरणचा नकाशा मिळेल का, लक्षात ठेवा. आता यामध्ये हे संपूर्ण मराठी व्याकरण GMC भरती संबंधीचा सिलेबस आहे, त्यासंबंधी आपण ही माहिती बघत आहोत. त्यानंतर जे मराठी व्याकरणचं आपल्याला संपूर्ण घटक बघत असताना नेमकं आपल्याला या भरतीमध्ये जे आपल्याला चांगले मार्क मिळवायचे आहे हा आपला उद्देश आहे. मग हा उद्देश असल्याच्या नंतर स्पर्धा परीक्षे कोणतेही असो यामध्ये मराठी व्याकरण हा पेपर तुमचा शंभर टक्के असणार आहे, तसं या भरतीमध्ये पण आहे. म्हणून मराठी व्याकरण आपलं पाठ करणं, चांगला अभ्यास करणं हाच आपला उद्देश आहे. त्यानंतर प्रश्न येतो पण नेमकं काय शिकायचं, सुरुवात कुठून करायची यांची आपल्याला माहिती नाही, ती संपूर्ण आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यानंतर मराठी व्याकरणाचा संपूर्ण जो आपल्याला अभ्यास आहे, संपूर्ण अभ्यास स्ट्रक्चरल जो अभ्यास आहे हा संपूर्ण आपण समजून घेणार आहोत की नेमकं अभ्यासाचा नकाशा काय आहे, कशा प्रकारचा अभ्यासक्रम आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. आता यामध्ये मराठी व्याकरण संबंधी माहिती बघत असताना नेमके जे वेगळे घटक आहे या घटकासंबंधी माहिती बघत असताना जे आपल्याला मूलभूत व्याकरणाचे घटक कोणते आहे, तर या घटकासंबंधी चर्चा करत असताना की आपल्याला मूलभूत व्याकरणाचे घटक कोणते आहे, तर वर्णमाला आणि वर्णविचार. मराठी वर्णमालेमध्ये जे वेगवेगळे वर्ण आहे, हे जे बावन्न वर्ण आहे, बावन्न वर्णाची संपूर्ण माहिती वगैरे वर्णविचार या संबंधी संपूर्ण आपण माहिती बघणार आहोत. त्यानंतर शब्द आणि त्याचे प्रकार, शब्द, शब्दाचे जाती, त्याचे जे वेगवेगळे प्रकार आहे, तर हा संपूर्णपणे घटक या संपूर्णपणे GMC भरतीमध्ये आहे. म्हणून त्यासंबंधी आपल्याला संपूर्ण माहिती बघायची आहे की सिलेबस नेमकं काय आहे, तर ते शब्द, शब्दाचे प्रकार हा त्यांचा एक घटक आहे. त्यानंतर नाम असेल, प्रकार असेल, नामाचे वेगवेगळे प्रकार, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, त्यानंतर लिंग, वचन, विभक्ती असे जे घटक आहे तर या घटकासंबंधी आपण माहिती बघणार आहोत. म्हणजे हे सिलेबसचा तुमच्यावाला एक घटक आहे. त्यानंतर सर्वनाम आहे, त्यानंतर विशेषण आहे, विशेषणामध्ये गुणविशेषण, संख्या विशेषण, त्यानंतर सर्वनामिक विशेषण अशा प्रकारचा घटक आहे. त्यानंतर क्रियापदामध्ये क्रियापदाचे प्रकार, क्रियापदाचे काळ, त्याच्यानंतर क्रियापदाचे स्वरूपानुसार प्रकार, त्यानंतर क्रियाविशेषण हाही घटक पूर्णपणे या भरतीमध्ये आपल्याला विचारला जाणार आहे. त्यानंतर पुढील जे स्ट्रक्चरनुसार आपण माहिती बघत असताना कोणता सिलेबसचा घटक आहे तर यामध्ये माहिती बघत असताना बघा जी वाक्यरचना आहे आणि विचार आहे तर यासंबंधीही परीक्षेमध्ये विचारलं जाणार आहे. यामध्ये माहिती बघत असताना वाक्याचा जो प्रकार आहे, वाक्य प्रकार अर्थानुसार, त्यानंतर रचनेनुसार याच्यावरती प्रश्न विचारले जाणार आहे. त्यानंतर जे वाक्य आहे तर वाक्याची माहिती देत असताना जे प्रयोग आहे तर कर्तरी प्रयोग असेल, कर्मणी प्रयोग असेल किंवा भाव्य प्रयोग असेल, या प्रयोगाचे प्रकार विचारले जातात. तर हे नेमके कोणता प्रयोग आहे, कशा प्रकारची रचना विचारली जातात, कर्तरी प्रयोग म्हणजे काय, कर्मणी प्रयोग म्हणजे काय, याचीही संपूर्ण आपण माहिती बघणार आहोत. त्यानंतर काळ, वर्तमान काळ असेल, भूतकाळ, क्रिया सध्या चालू आहे, बोलण्याच्या अगोदर झालेली आहे, येणाऱ्या काळी घडणार आहे म्हणजे भविष्यकालीन, मग असे जे काळावरती प्रश्न विचारले जातात. तर काळाची संपूर्णपणे जी माहिती बघत असताना हा सिलेबसचा घटक आहे, तर आपण संपूर्ण काळ व्यवस्थित रचनेनुसार शिकणं गरजेचं आहे. त्यानंतर संधी असेल, संधीचा पूर्णपणे विच्छेद म्हणजे संधी आपण विग्रह करतो तर ते संधी विग्रह, त्यानंतर समास आहे, समासाचे प्रकार, त्यानंतर उदाहरण हे पण परीक्षेला विचारलं जात आहे. म्हणून जी जी एम सी भरती आहे तर यामध्ये हे संपूर्णपणे तुमच्यावाला सिलेबस आहे. त्यानंतर उपसर्ग आणि प्रत्यय, काही जे नाम आहे, नामाचं कार्य करणारे शब्द आहे त्याला प्रत्यय लागलेला असतात आणि काही शब्द अगोदर आलेला असतात ते उपसर्गाचे असतात. असं संपूर्णपणे तुमचा एक सिलेबसचं स्ट्रक्चर आहे, घटक आहे. त्यानंतर पुढील माहिती बघत असताना जी जी एम सी भरती आहे तर जी एम सी भरतीमध्ये आपल्याला सिलेबस अजून कोणता आहे तर त्यामध्ये बघा जे संपूर्णपणे शुद्ध लेखनाचे नियम आहे, शब्द दिले जातात, शुद्ध शब्द अशुद्ध शब्द दिले जातात. म्हणून शुद्ध शब्द कोणते आहे, अशुद्ध शब्द कोणते आहे हे ओळखायचं कसं लक्षात ठेवा. तर हे ओळखण्यासाठी आपल्याला लेखनाचे नियम माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर शुद्ध अशुद्ध वाक्य ओळखायचं आहे, पर्यायवाची शब्द, पर्यायवाची शब्द म्हणजे समानार्थी शब्द, समानार्थी शब्द कोणते आहे, विरुद्धार्थी शब्द कोणते आहे, त्यानंतर म्हणी असेल, वाक्प्रचार असेल, समानार्थी शब्द आणि त्याचा वापर कसा होणार आहे, हे संपूर्णपणे आपला जी एम सी भरतीचा सिलेबसचा एक भाग आहे. म्हणून हे घटक आपल्याला व्यवस्थित समजणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण सिलेबस बघत असताना जी जी एम सी भरती आहे यामधील पुढचा घटक आहे की नेमकं या सिलेबसमध्ये आपल्याला पुढचा घटक कोणता आहे, तर त्यामध्ये आहे तुमच्यावाली जे काव्यशास्त्र म्हणजे वेगवेगळ्या अलंकाराचे जे घटक आहे ते. मग अलंकार, अलंकारामध्ये शब्द अलंकार, त्याच्यानंतर शब्द अलंकाराचे वेगवेगळे प्रकार, अर्थ अलंकार, अर्थ अलंकाराचे वेगवेगळे प्रकार, त्यानंतर छंद असेल, ओवी, अभंग इत्यादी घटक आहेत. त्याच्यानंतर तुमच्याला रस, छंद, रस, रसांचे भाव, ल-, ल-, रसांच्या अंगी असणारे जे स्थायी भाव आहे त्या स्थायी भावांची माहिती, असे जे संपूर्ण घटक आहे हे संपूर्ण घटक आपल्या या सिलेबसमध्ये आहे. मग या सिलेबसची माहिती बघत असताना जी पुढचा घटक आहे सिलेबस संबंधी, तर आपल्याला जी जी एम सी भरती आहे तर या जी एम सी भरतीमध्ये सिलेबस कोणता आहे पुढचा घटक, तर बघा समज आणि उत्तर लेखनाचं कौशल्य. मग यामध्ये जे वाचन आपल्याला वाचलेलं आहे, जे वेगवेगळा पॅसेज आहे तो पॅसेज वाचल्याच्या नंतर त्याच्या माध्यमातून जे विचारलेले प्रश्न आहे ते प्रश्न आपल्याला सोडता आले पाहिजे. म्हणून अशा प्रकारचे जे प्रश्न जर आपल्याला जर सोडता आले तर सोडता आल्याच्या नंतर ते संपूर्णपणे ते वाचलेलं आपल्याला समजलेलं आहे, अशा प्रकारचं आपला एक सिलेबसचा भाग आहे. त्यानंतर लेखन कौशल्य असेल, अनुच्छेद लेखन असेल, पत्रलेखन असेल, माहितीचं लेखन असेल, ही संपूर्णपणे जी माहिती आहे ही आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जाते. त्यानंतर यामध्ये जे एम सी क्यूज आहे, पर्याय जे चार वेगवेगळे पर्याय आहे त्या पर्यायामधलं आपल्याला योग्य पर्याय निवडता आला पाहिजे, हा एक सिलेबसचा तुमच्याला भाग आहे. त्यानंतर अशा प्रकारची माहिती बघत असताना हा संपूर्णपणे जे जी एम सी भरती आहे तर ही जी एम सी भरती संबंधी अशा प्रकारची माहिती आहे. जी एम सी भरती संबंधी तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर यामध्ये आपण संपूर्ण जे मराठी व्याकरण आहे हे संपूर्ण मराठी व्याकरण एकदम चांगल्या पद्धतीने आपण आपल्या चॅनलवरती शिकवणार आहोत. म्हणून जी एम सी भरतीची जर तुम्ही तयारी करत असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना माहिती द्या. एकदम आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला चांगले मार्क कसे पडतील या दृष्टिकोनातून आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.